नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण अभिनेता Prasad Jawade यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. Prasad Jawade सध्या paru या मालिकेमध्ये आदित्य किर्लोस्करची भूमिका साकारताना दिसत आहे. प्रसादचा जन्म तीस नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी पुण्यामध्ये झाला आहे. त्याने तळेगाव पुणे येथे माउंट सेंट अँड कॉन्व्हेंट स्कूलमधून शालेय शिक्षण पूर्ण केलं. तर Ness Wadia college of commerce Pune Maharashtra, D Y Patil college of engineering Akurdi येथून महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केलं. त्याचे वडील प्रमोद जवादे मुंबई येथे बी एस एन एलमध्ये नोकरी करत असून आई प्रज्ञा जवादे या गृहिणी आहेत. त्याला एक बहीण असून तिचं नाव प्रीती गोजे असं आहे. ती विवाहित आहे. हायस्कूल पूर्ण केल्यानंतर प्रसाद पुण्यातील एका थिएटर ग्रुपमध्ये सामील झाला. दोन हजार दहामध्ये त्याने Maziya Priyala Preet Kalena या मराठी टी व्ही मालिकेतून अभिनेता म्हणून पदार्पण केलं. त्याने clean and clear fresh face दोन हजार तेराचं विजेतेपद पटकावलं आहे. झी मराठीवरील दोन हजार पंधराची मालिका Ase He Kanyadan मध्ये त्यांनी कार्तिकची भूमिका साकारली होती. दोन हजार सोळामध्ये त्यांनी मराठी चित्रपटामध्ये छोट्या मोठ्या भूमिका केल्या. Kulaswamini, विनय अतूट नाती यासारख्या अनेक मालिकांमध्ये तो झळकला. दोन हजार सतरामध्ये अग्निपंख या या नाटकात तो दिसला होता. डॉक्टर बी आर आंबेडकर या हिंदी टी व्ही मालिकेमध्ये त्याने प्रचंड लोकप्रियता मिळवली. या मालिकेत त्याने डॉक्टर बी आर आंबेडकर यांची भूमिका साकारली होती. त्याने छिछोरे आणि मलंग या bollywood चित्रपटांमध्ये देखील छोट्या भूमिका साकारलेल्या आहेत. Amruta Deshmukh आणि Prasad Jawade हे दोघेही मराठी manoranjan सृष्टीतील आघाडीचे कलाकार आहेत. अमृता अभिनेत्री असण्यासोबतच आर जे देखील आहे. नाईन्टीन एटी पॉईंट तीन मिरची मराठीवरील एफ एमवर तिचा टॉकवडी हा शो असतो. Amruta Deshmukh आणि Prasad Jawade Bigg Boss Marathi चौथ्या पर्वात सहभागी झाले होते. या पर्वातील त्यांची रोमॅन्टिक केमिस्ट्री चांगलीच गाजली. आता त्यांची ही केमिस्ट्री खऱ्या आयुष्यात सत्यात उतरलेली आहे. अमृता आणि प्रसाद थाटामाटात लग्नबंधनात अडकले आहेत. अमृता आणि प्रसाद बिग बॉसमध्ये स्पर्धक म्हणून सहभागी झाले होते. या पर्वात त्यांची मैत्री आणि ते एकमेकांच्या प्रेमात पडले. बिग बॉसच्या घरातून बाहेर पडल्यानंतर त्यांना अनेकदा एकत्र स्पॉट करण्यात आलं, पण त्यांनी त्यांच्यात नात्याची काही कबुली दिली नव्हती. अखेर एक दिवस साखरपुड्याचा फोटो शेअर करत त्यांनी त्यांचं नातं जग जाहीर केलं. अमृता आणि प्रसादच्या लग्नपत्रिकेने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. बिग बॉसची थीम असणाऱ्या या पत्रिकेत अमृताने लिहिलेली कविताही प्रसिद्ध झाली. प्रसाद अमृताच्या गोड लव्ह स्टोरीबद्दल भाष्य करणारी ही कविता. अमृताची कविता काय आहे? समांतर असा सुरू होता त्या दोघांचा प्रवास, अनपेक्षित क्षणी आला सक्तीचा सहवास. भिन्न स्वभाव भिन्न विचार, प्रेमावर मात्र दृढ विश्वास. आधी त्याने घेतला हातात हात, मग तिने सोडली नाही कधीच साथ. दोन मनांचा सुरू झाला होता एक्सपेरिमेंटल संवाद, मात्र परमनंट सुखी जीवनासाठी हवेत आता फक्त तुमचे आशीर्वाद. अशी सुंदर कविता अमृताने लिहिली आहे. अमृताला सगळ्या प्रेक्षकांनी फ्रेशर्स मालिकेत पाहिलं. या मालिकेतील पात्राने तिला घराघरात ओळख दिली.
सध्या ती आरजे असून भल्याभल्यांची बोलती बंद करताना दिसून येते. Amruta Deshmukh आणि Prasad Jawade यांनी नुकतीच लग्नगाठ बांधली असून लग्नापूर्वी दोघं लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीमध्ये अमृताने लग्नापूर्वी लिव्ह इनमध्ये राहण्याच्या निर्णयाबद्दल मोकळेपणे संवाद साधला. अमृता आणि प्रसादचे पालक हे दोघांचं नातं दीर्घकाळ टिकण्याबाबत शंसक होते, म्हणून दोघांनी आधी लिव्ह इनमध्ये राहण्याचा निर्णय घेतला. अमृता म्हणाली, आमचे पालक दोघांना प्रश्न विचारत होते की तुम्हाला या नात्याबद्दल खात्री आहे का? तेव्हा आम्ही त्यांना सकारात्मकतेने बोलत होतो की काय, आम्हाला खात्री आहे, पण कुठेतरी आम्हाला ही गोष्ट माहीत आहे की आमच्या नात्यात अशा काही गोष्टी आहेत, असे काही प्रश्न आहेत जे सोडवणे गरजेचे आहे. त्यामुळे एकमेकांना आधी चांगल्या प्रकारे ओळखण्यासाठी आम्ही लिव्ह इनमध्ये राहण्याचा निर्णय घेतला आहे. आमच्या पालकांना या नात्यावर विश्वास होता. लिव्ह इन रिलेशनशिपबद्दल लोक काय विचार करतात माहीत नाही, पण आमच्याबाबत ते खूप कामी आलं. लग्नानंतर आम्हाला एकमेकांविषयी बऱ्याच आश्चर्यकारक गोष्टी आणि सवयी कळतील, पण त्याआधीच लिव्ह इनमध्ये राहिल्याने आम्हाला आमचा स्वभाव आणि सवयी खूप चांगल्या प्रकारे माहीत झाल्या, असं प्रसादनं सांगितलं. बिग बॉसच्या घरातून बाहेर पडल्यानंतर दोघांनी साखरपुडा केला होता. अठरा नोव्हेंबर रोजी प्रसाद आणि अमृताने लग्नगाठ बांधली. या सोहळ्याला कुटुंबीय आणि मोजके पाहुणे उपस्थित होते. बिग बॉसच्या घरात अमृता आणि प्रसाद एकमेकांविरुद्ध खेळले. खेळीदरम्यान दोघांमध्ये प्रेमाची कळी उमलली. लग्नापूर्वी एकत्र झाल्याने दोघांनाही एकमेकांच्या चांगल्या वाईट सवयी कळल्या होत्या. प्रसाद आणि अमृताला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.